कुठल्याही परिस्थितीत मी माढा विधानसभेची निवडणूक लढणारच, धनराज दादा शिंदे. माढा तालुक्यातील राजकारणात सक्रिय झालो असून विधानसभेच्या आखाड्यातून कुठलीही परिस्थितीत माघार घेता येणार नाही, असा ठाम विश्वास धनराजदादा शिंदे यांनी व्यक्त केला आहे. माढा तालुक्यात गावभेट दौऱ्यादरम्यान ते बोलत होते. आमदार बबनराव शिंदे यांच्या कार्यपद्धतीवर थेट बोलत त्यांनी सडकून टीका केली आहे. तसेच पुत्रप्रेमामुळे विकास खंडित झाल्याचं खंतही त्यांनी व्यक्त केली आहे. माझी उमेदवारी ही जनतेच्या मागणीमुळे, जनतेच्या आग्रहास्तव असून मला आमदार होऊन स्वतःच्या प्रायव्हेट लिमिटेड संस्था उभारून या संस्थेसाठी विकास वाऱ्यावर सोडून द्यायचा नाही, तर शाश्वत विकास करून जनतेचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आमदार व्हायचा आहे, असं धनराज शिंदे यांनी सांगितलं. माझ्यासाठी संघर्ष हा नवा नसून पंचायत समिती सदस्य झाल्यापासून मला संघर्ष करावा लागला आहे. पण माझ्या या संघर्षात जनता माझ्यासोबत असल्याने मी लढत राहिलो आहे. ही विधानसभेची निवडणूक खंडित झालेला विकास गतिमान करण्यासाठी असून संपूर्ण माढा विधानसभा मतदारसंघातील गावांमधून अनेक लोकांनी मला भेटून आशीर्वाद दिला आहे. लोकांचा मोठा विश्वास आणि पाठिंबा माझ्या पाठीशी आहे, असे धनराज शिंदे यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलं.